नमस्कार. एक अ, थोडासा पर्सनल विषय आहे, पण व्हिडिओचा संदेश फार महत्वाचा आहे. तुम्हाला कळलं तर बघा. काय झालंय माहितीये का, आज माझी आणि माझ्या बायकोची तब्येत अतिशय खराब आहे. आम्ही अख्खा दिवस झोपून काढले. बरं, आता तुमच्यातल्या काही लोकांना असा प्रश्न पडेल की अरे तब्येत खराब आहे तर व्हिडिओ कसे बनवते, जाऊन झोप जा, आराम कर जा. तर तुमच्या माहितीपुरता आताच सांगून ठेवतो, आम्ही डॉक्टरकडे आलो होतो, पण संदेश थोडा महत्वाचा आहे म्हणून हा व्हिडिओ बनवून घेतो सटकन. आज आम्ही आजारी असताना अख्खा दिवस आम्ही झोपून काढलाय, तरी सुद्धा आम्हाला आज वेळेवरती नाश्ता मिळाला, आमचं जेवण आम्हाला वेळेवरती मिळालं, गोळ्या घ्यायच्या वेळेवरती हे सुद्धा आम्हाला एका साईडने सांगण्यात आलं होतं. आमच्या घरामध्ये एक लहानसं बाळ आहे, त्याचं कुठे हाल झाले नाही. तो जसा रोज खेळतो तसा खेळला, वेळेमध्ये जेवला, झोपला दुपारी. आमच्या घरामध्ये एक कुत्रा आहे, म्हणजे आम्ही श्वानप्रेमी आहोत, तर तो कुत्रा सुद्धा त्याचे कुठेही काही हाल झाले नाहीत. तुम्ही जर आता पण आमच्या घरामध्ये आलात ना, तर आमचं घर अतिशय टापटीप आहे. एकही गोष्ट इकडची तिकडे झाली नाही, सगळ्या गोष्टी जागच्या जागी आहेत. हे सगळं झालंय कशामुळे माहितीये का? हे सगळं झालं कारण आज आमची माऊली आमच्यासोबत राहते. काय म्हणतं तर शांतपणे विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.